सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.
रामनगर प्रभाग क्रमांक दोन चे शिवसेनेचे उपविभाग प्रमुख कैलासवासी निलेश साबळे यांनी अखेर रविवारी जगाचा निरोप घेतला. काही दिवसापासून त्यांना ब्रेन हॅमरेज झाल्याने ते आजारी होते. मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात अखेर त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पाश्चात त्यांची पत्नी, एक मोठा मुलगा व एक लहान मुलगी असा परिवार आहे. परंतु मृत्यूपूर्वी त्यांनी आपले अवयवदान करून इतरांना जीवनदान दिल्याचा एक मोठा संदेश दिला आहे. याबाबत फोर्टिस हॉस्पिटलकडून अवयवदानशूरास प्रमाणपत्र देऊन अखेरची सलामी दिली. दिघा येथील एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणजे निलेश साबळे. शिवसेना उपनेते विजय चौगुले यांचे कट्टर खंदे समर्थक समजले जाणारे निलेश साबळे बाळासाहेबांचे एक कडवट शिवसैनिक सुद्धा ओळखले जायचे. त्यांचे रोखठोक मत, परखड विचार आणि लहान थोरांचा आदर या गुणांमुळे ते कायम लोकांच्या मनात राहिले. शुक्रवारी त्यांच्या डोक्यामध्ये वेदना होऊ लागल्याने ऐरोली सेक्टर तीन येथील इंद्रावती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु परिस्थिती गंभीर झाल्याने त्यांना तत्काळ मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात भरती करण्यात आले. यावेळी मेंदूतील रक्तवाहिन्यांमधील गुठळ्या काढण्यासाठी त्यांच्यावर मेकॅनिकल थ्रोम्बेक्टॉमी मार्फत ऑपरेशन सुद्धा करण्यात आले. निलेश साबळे यांची मृत्यूशी असलेली झुंज सुरूच ठेवली होती, परंतु अखेर रविवारी त्यांनी जगाचा निरोप घेतला. या दरम्यान साबळे यांनी आपले हृदय, दोन किडन्या आणि इतर अवयवदान करून इतरांना जीवनदान देऊन जगाला एक मोठा संदेश दिला आहे. अशा कठीण परिस्थितीत शिवसेना उपनेते विजय चौगुले यांनी आपल्या कट्टर खंदे समर्थक शिवसेना उप उपविभाग प्रमुख कैलासवासी निलेश साबळे यांचे संपूर्ण पालकत्व स्वीकारून त्यांना आर्थिक सहकार्य केले. तसेच निलेश साबळे यांच्यासारखे कट्टर समर्थक व निष्ठावंत खूप कमी जन्माला येतात. त्यांच्या अचानक जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली असून ती भरणे शक्य नाही, परंतु त्यांनी केलेल्या अवयवदानातून नक्कीच सर्वांच्या मनामध्ये ते कायम जिवंत राहतील, अशा शब्दात चौगुले यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
अवसे परी लाट आली, पुनवेत ही रात जाळी. जात्यावरी हात नाही, ओवी मुकी गात राही. नाती हरवून गेली, पायी गती दे धीराला. आशा उधळून गेली, उरले न काही उद्याला. दिसले समोरी हसले घोरी, रुसले नभाशी खवे. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे. रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे. सुटले धागे उरले मागे, उसासे सुन्या काळजाचे. विरले सारे नशिबी आले, निखारे उरी वादळाचे.